आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अतिशय उपयुक्त अशा काही टिप्स ज्या की 100% आपल्याला आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये महत्त्वाच्या ठरतील, जशा की आठवड्यातून एकदा चहा पावडरच्या पाण्याने केस धुतल्याने केस चमकदार व मजबूत होतात. आंघोळीनंतर किमान एक ग्लास पाणी प्यायल्यास रक्तदाब नियंत्रणात राहण्यासाठी विशेष मदत होते. ज्यांना थायरॉईडचा त्रास आहे त्यांनी रात्रभर तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवलेले पाणी सकाळी उठून पिले तर खूप फरक पडतो. पुरण शिजवताना डाळीबरोबरच एक मुठभर तांदूळ घालावे, म्हणजे पुरण चांगले घट्ट होत असते. जिलेबी गरम दुधासोबत जर खाल्ली तर कंबरदुखी, सांधेदुखी असे बरेच आजार यातनं नीट होतात. ज्या व्यक्तींना ॲलर्जीची समस्या आहे त्यांनी कधीही लस्सी पिऊ नये, कारण लस्सी पिण्याने त्यांचा त्रास अधिकच वाढू शकतो. तर याची काळजी आपण घेतलीच पाहिजे. रोज झोपताना जर 4 बदाम आपण खाल्ले तर चेहऱ्याची त्वचा स्वच्छ आणि चमकदार राहत असते आणि टवटवीत दिसते. ताप उतरण्यासाठी घरगुती उपाय म्हणजे तुळस घालून केलेला चहा हा जर पिला तर ताप फार लवकर उतरतो. मोठ्या केळ्यांपेक्षा लहान केळीमध्येच जास्त प्रमाणात आपल्याला कॅल्शियम मिळत असते. चालण्याचा व्यायाम करणाऱ्या व्यक्तीला हृदयरोगाचा त्रास हा आयुष्यभर कधी होत नसतो, त्यामुळे चालणं कंटिन्यू ठेवलं पाहिजे. फ्रीजच्या पाण्याऐवजी कधीही माठातीलच पाणी प्या, कारण फ्रीजमधील थंड पाणी शरीरासाठी हे खूपच हानिकारक समजले जाते. पातळ केस दाट करण्यासाठी कोमट तेलाने केसांना मालिश करा, पण जास्त तेल गरम करू नका आणि दिवसातून कमीत कमी 8 ते 10 ग्लास पाणी जरूर प्यावे. चपातीवर तूप लावून खाल्ल्याने वजन हे झपाट्याने वाढत असते, त्यामुळे नियंत्रणात राहू द्या. सर्दी झाल्यावर शक्य तितके गरम पाणी पित राहावे, यामुळे काय होतं, सर्दी आणि खोकला हा याच्यामध्ये बराच फरक पडतो.
किचनमधील मसाले नेहमी काचेच्या बरणीत भरून ठेवा, यामुळे मसाले खराब होणार नाहीत. गॅसचे लायटर जर बंद पडले असेल तर थोडा वेळ उन्हात ठेवावे, त्याने लायटर हे पुन्हा काय होईल, कार्यान्वित होईल किंवा चालू होऊन जाईल. सॅलड बनवण्यापूर्वी भाज्या आणि फळे फ्रीजमध्ये ठेवावे, याने भाज्या छान आकारात कापल्या जातात. दिवसभर कोणत्या ना कोणत्या स्वरूपात दालचिनीचे सेवन जर तुम्ही केलात तर तुम्ही आयुष्यभर निरोगी नक्कीच राहाल. पोट जड होऊन फुगल्यासारखे वाटत असल्यास दालचिनीचा आपल्याला फार मोठा फरक दिसून येतो, तो तुम्हाला नक्कीच जाणवेल. रोज झोपण्यापूर्वी ऑलिव्ह ऑइलचे 2 बिया एक ग्लास दुधासोबत जर घेतली किंवा आपण खाल्ली तर मूळव्याध हा बरा होतो. आणि आपल्या सर्वांचे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल मनापासून आभार. परत भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शुभ दिवस.